हो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आहोत दिघी फोर्टला. तर आपण बघूया पूर्ण दिघी fort कसा आहे ति व तिथून बोटी कुठे कुठे जातात, कुठे कुठे प्रवास करतात, सर्व तुम्हाला सांगणार आहे. व तिथे चार्जेस वगैरे किती आहे ते संपूर्ण व्हिडिओ बघा. तेथील निसर्गरम्य वातावरण व तेथील समुद्राचा आनंद घेण्यासाठी तुम्ही नक्की या व तुम्ही पण नक्की भेट द्या या व्हिडिओला. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला दिघीवरून जर प्रवास करायचा असेल तर तुम्हाला इथून दिघी प्रवासी जेटी आहे ही, इथून तुम्ही आगरदंडा येथे मस्त सोप्या पद्धतीने प्रवास करू शकता व बोटीमध्ये तुम्ही समुद्राचा आनंद देखील घेऊ शकता. खूप वातावरणसुद्धा खूप सुंदर असे असते तेथे. मस्त गाडीसुद्धा आतमध्ये घेऊन जाऊ शकतो बोटीमध्ये. पुन्हा आपण शॉर्टकटमध्ये अलिबागलासुद्धा जाऊ शकतो. येथे तुम्ही गाडीसुद्धा घेऊन जाऊ शकता व तेथे two wheeler, three wheeler, four wheeler अशा गाड्यासुद्धा व जास्त चाकीसुद्धा घेऊन जाऊ शकता व तुम्ही मस्तपैकी जीवन सफर करू शकता. बघू शकता मित्रांनो, खूप गर्दी आहे नेहमी सतत. गाड्या बघा, नेहमी किती गाड्या आहेत बघा, सारख्या गाड्या येत असतात. तुम्ही पण नक्की भेट द्या. बघा, पूर्ण आनंद घेत मस्त गाड्या आहेत. तिकडं शिफ्टिंग डायरेक्ट रोडच्या इकडे सुद्धा अलिबाग या ठिकाणी सुद्धा बाहेर पडले जातात.
मित्रांनो, आता आपली बोट चालू होणार आहे, बघू शकता चालू झालेली आहे. आता आपल्या गाडी वगैरे सगळ्या ठेवून पुढच्या प्रवासाला आपण निघू शकतो. इथं मस्त शॉर्टकट पद्धतीने आपण पोहोचू शकतो पुढच्या प्रवासाला. कुठे जायचं असेल तर नक्की या. अलिबाग, मुरुड या साईडसारखे ठिकाणी इथं घेतले जातात. मस्त गाड्यांसाठी सेपरेट मस्तपैकी, ते पण शॉर्टकट मस्त. मित्रांनो, समुद्र बघा किती भारी वाटतंय, तेथील वातावरण किती मस्त असेल, हवेशीर मस्त स्वच्छ आहे. बाकी मस्त स्वच्छ वातावरण आहे इथं पण. आजूबाजूला परिसर खूप छान आहे, स्वच्छ. आता मस्त आपली बोट निघालेली आहे आपल्या प्रवासासाठी. मित्रांनो, ही डिटेल अशी आहे की आपल्या गाड्यांचे चार्जेस, म्हणजे आपल्या पुढं जायचे आहे बोटिंगचे चार्जेस वगैरे किती आहे त्याची सर्व इथं माहिती दिलेली आहे. तर नक्की या तुम्ही पण. आगरदांडा फेरीबोट सेवा, दिघी ते आगरदांडा, हे बघू शकता. मित्रांनो, किती वाजता का बोट आहे, किती वाजता टाईम काय आहे, ते सर्व टाईम वगैरे इथे दिलेले आहे. तर बघा तुम्ही नक्की पूर्ण टायमिंग वगैरे. वेळेनुसार बोट वगैरे येत असतात व तिथून निघत असतात. बोटिंगचं पण टायमिंग आहे, त्या पद्धत त्या वेळेवर बरोबर टायमिंगला त्या बोट तिथे येत असतात. मग आपण जी ही बोट बघत आहोत ना बोट, ती आपली मुरुड जंजिऱ्याला जायची बोट आहे. ही बोट बरोबर आपली मुरुड जंजिऱ्याला किल्ल्याच्या इथे जाते. मस्त व किल्ल्याचा मस्त अनुभव घ्या. मस्त पाण्यामध्ये आहे मुरुड जंजिरा किल्ला. तुम्ही पण नक्की भेट द्या मुरुड जंजिरा किल्ल्याला. मित्रांनो, बघू शकता कोळी बांधव कसं स्ट्रगल चालू आहे त्यांचं, स्ट्रगल मेहनत म्हणजे खूप मेहनत असते बघा, खूप स्ट्रगल आहे त्यांचे. कोळी बांधव आता मस्तपैकी समुद्रामध्ये जाणार मासेमारी करण्यासाठी. बघा ते बोटसुद्धा आहे, त्या बोटीमध्ये जाळेसुद्धा आहेत मासेमारी करण्यासाठी. आता मासेमारीसाठी निघालेले आहेत मासेमारी करण्यासाठी. आता जाणार आतमध्ये आणि जाळे वगैरे टाकणार. त्यांची मेहनत आहे शेवटी, त्यांना मेहनतीचं फल भेटतोच. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? नक्की भेट द्या दिघी फोर्टला, नक्की या.